नमस्कार, शिवशंभू छावा न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण अ, कलेक्टर ऑफिस येथे आले आहोत. छावा न्यूजचे कार्यकर्त्यांनी आज अ, कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलं आहे. तर आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूयात कशाच्या संदर्भात निवेदन दिलं आहे. मॅडम, आपण अ, कशाच्या संदर्भात आज निवेदन दिलं आहे?
अ, सरसंकट अ, म्हणजे जे अतिवृष्टी झालेली आहे त्याचे पंचनामे तर केलेत का नाही असं ह्यांनाच माहिती. अ, नियोजन जे काही समितीकडे आहे यांच्या सरकारच्या किंवा अ, कलेक्टर ऑफिसला आपण जे निवेदन दिलेले आहे की त्यांनी जे सरसंकटवाला दुष्काळ जाहीर करावा, कारण अतिवृष्टीमुळे लोकांना आज त्या पाण्यात अ, असं बसायला पोहवावं लागायले, पोहायला लागलेत लोकांना. जर ह्यांनी सरसकट अ, जर ओला दुष्काळ नाही जाहीर केला तर तीव्र आंदोलन करण्यात येईल. आणि तिथंच नाही तर आपण अ, अ, महाराष्ट्रात मराठवाड्यात तर आम्ही रस्ता रोको करणार आहे. रस्ता रोकोच्या आधीच ह्यांनी सरसकट जर ओला दुष्काळ नाही जाहीर केला तर अ, जे आपले कृषी अधिकारी आहेत यांना पण मी विनंती करते की त्यांनी मराठवाड्यात फिरून बघावं, की शेतात जावं, चिखलात जाऊन बघावं, की शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घ्याव्या त्यांनी की सध्या काय चाललंय. ओला दुष्काळ खरंच त्यांनी जाहीर केला नाही.
कलेक्टर साहेबांनी आणि तहसीलदार मॅडम तर अ, बांधावर जाऊन अ, पंचनामे चालू आहे म्हणजे.
पंचनामे चालू आहेत. कल कुठं काही दिसले नाहीत आता तर पाण्यात गेलेले शेतकरी तर पवायला लागलेत, तर त्यांनी कुठं दिसले नाहीत आम्हाला. क- कुठले तहसीलदार दिसला नाही, ग्रामसेवक दिसला नाही, कुठला तलाठी दिसला नाही आजपर्यंत आम्हाला. आमच्या आमच्या तर निदर्शनास आलं नाही की असं की त्यांनी पंचनामे चालू आहेत आणि बघतात म्हणून. आम्ही स्वतः शेतकरी शेतकरी लोकांचे काय हाल आहेत त्यांनी बघावं येऊन स्वतः जाती स्वतः तिथं येऊन बघावं. इथं बसून बोलण्यात अर्थ नाही.